नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आहे ना भजी बनवणार आहोत. भजी म्हटलं तर कसं बऱ्याच प्रकारच्या भजी बनवल्या जातात. तर आज असं नवीन काहीतरी आपण आहे ना कोबीची भजी बनवणार आहोत. कोबीची भाजी कधी खायला कंटाळा येतो, पण असं नवीन काहीतरी, जरा पाऊस पडतोय तर जरा गरम गरम काहीतरी असं म्हणून कोबीची भजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. बघा, अर्धा कांदा ना कोबी घेतलेला आहे. असा हिरवा कोबी घ्यायचा, सफेद कोबी असतो ना त्याला थोडी चव कमी असते. तर कधी आपण भाजी बनवताना पण आणि भजी बनवताना पण कोबी हिरवा घ्यायचा. आणि कढीपत्ता घेतला आहे, एक ढालकी कढीपत्ता घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे आणि एक वाटी बेसन आहे आणि 2 चम्मच तांदळाचं पीठ आहे आणि 2 मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत कमी तिखटवाल्या, अर्धा चम्मच मीठ आहे, 2 चिमूटभर आहे ना ओवा घेतला आहे, अर्धा चम्मच हळद घेतले आणि 1 चम्मचभर घडशीबंधू मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच जिरं घेतले. एवढं सर्व साहित्य आहे. तर पहिल्यांदा आपण आहे ना कोबी कापून घेऊया. कोबी आहे ना असा बारीक बारीक कापून घ्यायचा, असा लांब आणि बारीक कापायचा. शक्य होईल तेवढा बारीक जेवढा कापणार ना तेवढा भजी मस्त अशी कुरकुरीत होते. हे बघा, मस्त अशी आहे ना कोबी कापून झाली. तर आता ही आपण अशी भांड्यात टाकूया. अशी उभी कापली आणि पातळ कापली ना तर भजी पण एकदम ना पटकन शिजल्या जाते, म्हणून अशी पातळ कापायची. कोबी तर कापून झाले, तर आता आपण आहे ना कांदा कापून घेऊया. कांदा पण असा आहे ना आपल्याला उभाच कापून घ्यायचा आहे. कांदा तर कापून झालाय, तर कांदा आपण आहे ना कोबीमध्ये टाकून घेऊया. कांदा आणि कोबी कापून झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण असा ना तोडून टाकायचा, म्हणजे पोटात जातो. अख्खं पानं टाकली ना तर कसं आपण काढून टाकतो. कढीपत्ता एक औषधी असतो आणि शरीरासाठी चांगला असतो, म्हणून असा तोडून टाकायचा. ओवा आहे, ओवा बघा असा ना थोडा असा चुरून टाकायचा. ओव्याने ना भजीला चव छान येते. असा थोडा बारीक करून ओवा टाकून द्यायचा. त्याच्यानंतर जिरं टाकते आणि मिरच्या टाकते. तर आपण आहे ना मीठ टाकूया. तर मीठ टाकून झालं ना की आपण आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
हे कोबी आणि कांदा मस्त एकजीव होणार. ह्या भजीमध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. हे बघा, कांदा, कोबी आणि मिरची कशी एकजीव झाली बघा, मस्त असं. बघा, काहीच असं माहिती पडत नाही, एकदम मस्त एकजीव झालेलं आहे. तर आता याच्यात आहे ना आपण गडशीबंधू मसाला टाकणार आहोत, नंतर हळद पावडर टाकणार आहोत, आता तांदळाचं पीठ. हे तांदळाच्या पिठाने कसा कुरकुरीतपणा येतो म्हणून आपण तांदळाचं पीठ वापरले. बेसनचं पीठ हे सर्व टाकल्याने मस्त आता एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कोबीला आणि कांद्याला बऱ्यापैकी पाणी असतं ना, म्हणून पाणी टाकायची अजिबात गरज नाही. आणि पाणी जर टाकलं ना तर नरम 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 अशी भजी होते. भजी खूप छान लागते. अशी कोबीची भाजी कधी कधी खायला कंटाळाच येतो ना, तर कधी अशी भजी करून बघायची. हे बघा, हे मस्त असं मिक्स झालेलं आहे. ह्याला काय असं 10 मिनटं 5 मिनटं ठेवायची गरज नाही. हे आहे ना लगेच आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे. तर चला तर आता आपण आहे ना तेल गरम करायला ठेवूया. कढई गरम करायला ठेवलेली, तेलही टाकले ना, तेलही मस्त गरम झाले बघा. तर आता तेल गरम झालंय की नाही हे बघण्यासाठी आहे ना आपण एक छोटीशी भजी टाकूया. हे बघा, बघा मस्त तेल गरम झाले. कारण भजी आहे ना पटकन वर आली. भजी अशी खाली चिकटली की समजायचं तेल गरम झालेलं नाही. ते बघा मस्त अशी भजी पटकन वरती आलेली आहे, म्हणजे आपलं तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. भजी आहे ना अशी अलगद सोडायची. जेवढं तिला प्रेमाने तुम्ही एकदम असं सोडणार ना तेवढे ती एकदम प्रेमाने खायला पण तयार अशी मस्त आपल्याला जरा व्यवस्थित लागते पण खायला. आणि असं म्हणजे पटकन सोडलं तर तिचं म्हणजे तेलाचं जे गरम तेल असतं ते कधी आपल्या अंगावर उडू शकतं, म्हणून एकदम भजी सोडताना एकदम असं आरामात सोडायची. म्हणजे जेवण करताना कसं जेवढं तुम्ही स्लो गॅसवर आणि जेवढं आरामात करणार ना तेवढं एक जेवणाची चव वाढते. तर अशा प्रकारे बघा मी अशी थोडी भजी याच्यात सोडून घेतले. आणि ही भजी आहे ना एकदम अशी झटपट होते, म्हणजे अशी त्याला शिजायला आहे ना टाईम लागत नाही, एकदम पटापट शिजते. आणि जर तुम्ही म्हणजे असं पीठ जास्त टाईम भिजवून ठेवलं ना तर भजी नरम होऊ शकते.
म्हणून भजीचं पीठ लगेच एक 2-3 मिनिटातच लगेच भजी करायला घ्यायची. ही भजी आहे ना स्लो गॅसवर थोडं एकदम आरामात अशी थोडी शिजवून घ्यायची, एक 3-4 मिनटं. भजी जरा शक्यतो लवकर होते, म्हणजे कांदा भजीपेक्षा पण ही लवकर होते. हे बघा मस्त भजी झालेली आहे, काय भारी झाली बघा. ही भजी आहे ना खायला पण मस्त एकदम कुरकुरीत लागते. हे तेल तर आपण व्यवस्थित काढून घेतोय, पण तेल थोडं राहिलं असेल तर त्याच्यासाठी ना आपण असा पेपर घेतलाय, टिश्यू पेपर घेतलाय, म्हणजे जे तेल असेल ना ते टिश्यू पेपरमध्ये जाईल, म्हणजे कसं आपल्याला खाताना वगैरे त्रास होत नाही. तर आता अशा प्रकारे बाकीचे जी पीठ आहे त्याची भजी आपण करून घेऊया. भजी म्हटलं तर कसं सर्वांनाच आवडते. भजी तर तयार झालेली आहे, तर त्याच्यासोबत आहे ना सॉस घेऊया आपण आणि चटणी आणि एखादी मिरची, म्हणजे भजी खायला तयार. अशी भारी झाली बघा. अशा प्रकारे आहे ना मस्त एकदम कुरकुरीत आहे ना कोबीची भजी तयार झालेली आहे. तर कसं आहे ना, ही कोबीची भजी म्हटलं ना तर कसं गरम गरम खाल्ली ना तर ती खूप अशी म्हणजे कुरकुरीत आणि छान लागते. आणि जर थोडा टाइम अर्धा तास किंवा 15 मिनिटं जरी झाली तरी ती थोडी नरम होते, मग तेवढी खायला आहे ना बरोबर लागत नाही. तर त्याच्यासाठी आहे ना कधीही तुम्ही केली तर गरम गरमच खा. अशी भजी आहे ना तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कशी झाली ती. धन्यवाद.